नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे पनीरचे पराठे. त्याच्यासाठी मी हे एक वाटण करणार आहे. इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अद्रक घेतलं 1 इंच आणि 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या. ह्याची आपण मिक्सरमध्ये एक भरड काढायची, जास्त पेस्ट पण नाही करायची, मोठी मोठी अशी भरड काढून घ्यायची. मग पुढची रेसिपी दाखवतो. पनीर पराठ्यासाठी लागणारा पनीरचं सारण आपण करणार आहोत. त्याच्यासाठी मी हे पनीर खिसून घेणार आहे. हे पनीर आपल्याला व्यवस्थित बारीक असं किसून घ्यायचं आहे बारीक चाळणीनं, म्हणजे पराठे छान होतात. आहे हे बघा, बारीक असं मी खिसून घेतलेलं आहे. आणि हे मगाशी केलेलं वाटण आहे भरड, ती आपल्याला घालायची आहे, सगळी घालायची आहे ह्याच्यामध्ये. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये. पिठामध्ये आपण मीठ घातलेलं असते, फक्त सारणापुरतं ह्याच्यामध्ये मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. हे मिश्रण आपलं आता तयार झालेलं आहे. हे आपण आता साईडला ठेवूया. आणि आता तुम्हाला मी पीठ दाखवते. आपण पीठ चपातीला जसं पीठ मळतोय तसं ते मीडियममध्ये आपण मळून घ्यायचं आहे. आणि आता पराठे बनवूया. तर हा बघा, आपण चपातीला पीठ मळतो तसं पीठ मळलेलं आहे. त्यातलं मी असा एवढासा एक गोळा काढून घेतलेला आहे. तो आपला ह्याला हातावर जरासं सॉफ्ट करायचा आहे. आणि आपण पोळ्यांना करतो तसं पारी करून आपल्याला त्याच्यामध्ये हे सारण भरायचं आहे. हे पनीरचं बॅटर आहे ते असं घालायचं आहे. एका गोळ्यामध्ये जेवढं बसते तेवढं तुम्ही घालू शकताय. आणि हे गोळा करून घ्यायचं आहे परत आपल्याला. छान आपला असा गोळा तयार झालेला आहे. आता ह्याला पिठं डीप करायचं आहे आणि छानपैकी आपल्याला हव्या त्या आकारामध्ये लाटून घ्यायचं आहे. तर हा बघा, हा आपल्याला आपला पराठा लाटून झालेला आहे. आता ह्याला आपण व्यवस्थित भाजून घेऊया.
छान असा खरपूस तेल लावून आपल्याला पराठा भाजायचा आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस भाजायचं आहे. हे बघा, इकडच्या साईडने व्यवस्थित भाजायचं आहे. तर हे बघा, हे आपले पनीरचे पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय किती अगदी अगदी सॉफ्ट झालेले आहेत. आणि आतमध्ये ह्याला बघा, हे बघा स्टफिंग पण ह्याला भरपूर आतमध्ये सगळीकडे पसरलेलं आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.